नमस्कार, दुपारचे दोन वाजता आहेत. बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी कल्याणी दीक्षित. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. जयंत पाटलांवर केलेल्या टीकेची आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी दखल घेतली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पडळकर यांना फोन केला. यापुढे अशा टीका न करण्याच्या सूचना दिल्या. मुख्यमंत्र्यांच्या सूचनांचं पालन करणार असं पडळकर यांनी म्हटलं. जयंत पाटलांवर गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या जहरी टीकेबाबत मुख्यमंत्र्यांनी आता दखल घेतली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गोपीचंद पडळकर यांना फोन करून यापुढे अशा टीका न करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या सूचनांचं यापुढे पालन करणार असल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलं. जयंत पाटलांवरच्या जहरी टीकेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांकडून पडळकरांना सबुरीचा सल्ला देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे.
बोला बोला शेठ.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे इथून पुढे या मागचा काय विषय नाही.
हा, ठीक.
ठीक आहे, ठीक आहे, चला. थांबा, थांबा, थांबा.
टीकेची आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दखल घेतली आणि त्यांनी पडळकर यांना सबुरीचा सल्ला दिल्याचं म्हटलं जातं. यापुढे अशा टीका न करण्याच्या सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी पडळकर यांना दिल्या. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या सूचनांचं यापुढे पालन केलं जाईल असं गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलं. गोपीचंद पडळकर यांनी jayant patil यांच्यावर जहरी टीका केली होती आणि त्यानंतर राज्यभरात त्याचे पडसाद पाहायला मिळाले. दरम्यान devendra fadnavis यांनी सुद्धा याची आता दखल घेतली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना फोन करून यापुढे अशा टीका न करण्याच्या सूचना दिल्या. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून. सरफराज, अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी आता पडळकर यांना फोन करून सूचना दिल्याचं म्हटलंय, नेमक्या काय काय सूचना दिल्या?
खरं तर गोपीचंद पडळकर यांच्याकडून जी टीका करण्यात आली होती जयंत पाटलांवर, त्यानंतर राज्यात एकच जे आहे ती चर्चा सुरू झाली होती. पडळकरांचं हे विधान कितपत योग्य आहे आणि या विधानानंतर सांगली जिल्ह्यामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस असेल, jayant patil समर्थक आक्रमक झाले आहेत. ठिकठिकाणी सकाळपासून निदर्शने आंदोलन करण्यात येत आहेत आणि या प्रकरणानंतर आता मुख्यमंत्र्यांकडून देखील गोपीचंद पडळकरांनी जी टीका केलेली आहे त्याची दखल घेण्यात आलेली आहे आणि या प्रकरणी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गोपीचंद पडळकरांना फोन करत अशा पद्धतीच्या कोणत्याही टीका करू नये, सबुरी घ्यावं अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. यापुढे अशा पद्धतीच्या टीका टाळाव्यात असं देखील सांगण्यात आलेलं आहे आणि गोपीचंद पडळकरांनी देखील मुख्यमंत्र्यांकडून फोन आला आहे आणि या पद-, यापुढे अशा पद्धतीच्या टीका ज्या आहेत त्या करणार नाही आणि मुख्यमंत्र्यांकडून जे काही सल्ला देण्यात आलेला आहे त्याचं पालन केलं जाईल असं पडळकरांकडून देखील आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र jayant patil यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याप्रकरणी ते ठाम असल्याचं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे.
नक्कीच सरफराज, त्यामुळे पडळकर आता कशा पद्धतीने पुढे सूचनांचं पालन करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.